हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना मम्मी सकाळी सकाळी लग्नाला गेली आहे आणि आज आम्ही दिवसभर काहीच व्हिडिओ शूट नाही केला प्रियंकाने आणि मी, आमच्या दोघींना पण काही वेळ भेटला नाही.
हा ना, पोरं सांभाळता सांभाळता
आमचे पूर्ण फुल बिझी रुटीन दोघींची. आणि आता आहे ना आम्ही फायनल संध्याकाळी ना चिकन बनवतोय.
म्हणजे पोरं पळाले
आता मी इकडे ना पिवळं शिजायला टाकलंय. प्रियंका म्हटली तर मी मसाला काढते.
मी मसाला काढते.
आणि ना अमोल दाजी आले तर पोरं बसले अमोल दाजी जवळ.
मग अश्विनी दिदी भाकरी करणार. हा, बोलून घेतलं त्यांना बळजबरीने, नाही ते थांबले असते तिकडच मिरगाव.
<laughs> गावाकडं. आता शिजायला टाकलं मग भाकरी आणि मग झाला आमचा स्वयंपाक.
मग आम्ही जेवणार. नेमकी काय होतं का, मुलांना लागली आजीची सवय.
हम्म. मुलं आजी नसल्यावर
वीराला तर फुल, वीराला तर सगळ्यात जास्त आजीची सवय लागलेली आहे तिला.
हम्म ती दिवसभर आजी आजी करू राहिली.
हा दिवस.
दरवाजा उघडला वाजवती, आजी दार उघड, आजी दार उघड.
आणि
तिकडच्या दरवाजाला गेली का आजी दार उघड.
अश्विन दिदीला अश्विन दिदीला आज तेच प्रॉब्लेम आहे. नाही तर म्हणून हा टाइम होत नाही आज अश्विन.
हम्म त्याच्यामुळे आज काय म्हणजे काहीच लॉग नाही, काहीच नाही, काहीच नाही. साड्यांचं पण काही शूट वगैरे नाही केलेलं आम्ही.
नाही तर अश्विन दिदीचं झालं असतं काम, पण तिला कंटिन्यू
हम्म. त्याच्यामुळे ब्लाऊजचं पण आम्ही मध्येच शिवून काढून आहे ना, पॅटर्नसाठी तर लय ऑर्डर्स आहेत, पण ते सुद्धा व्हिडिओ टाकायला भेटाना असं होतंय. तर चला आता आम्ही स्वयंपाक करून घेतो, डायरेक्ट स्वयंपाक झाल्यावरच भेटू आता.
तुम्हाला दाखवतो, मग जेवायला बोलवतो.
हम्म, मम्मी आज थांबणार आहे कारण की त्यांना खूप उशीर झाला होता यायला.
लग्नाला गेले होते.
हम्म. आणि अमोलदाजी तिकडूनच मासे खाऊन आले. आम्ही तिघांपुरतंच आहे आमचं चिकन, चौघांपुरतं. तरी ना प्रियंकाचं बाळ उठलं आणि प्रियंका गेली आता वरपर्यंत ना मी मसाला इकडे काही तव्यावर भाजून घेतला, कांदा भाजतोय अजून आणि मग मसाला बारीक करणार आहे. तर प्रियंकाने आधी भाजला होता पण इतका मला काळसर नाही वाटलं, मग मी थोडासा अजून आहे ना त्याला भाजून घेतला. आणि इकडं खोबरं, लसूण, आलं, हरभरा डाळ हे कांद्याचंच आहे. तर असा मसाला काढून घेतला आता. काय बाबू काय, थांब ना एक मिनिट. तर आहे ना हे बघा आता विरा आली आहे, चिकन शिजू राहिलं आणि मी ना इकडं मसाला त्याच्यामध्ये बारीक करून घेतला मस्त. तोपर्यंतच विरा आली आणि विराला चिकन उतरायचं का? उतर ना मग. काय पाहिजे हे का देते. काय वजन करायचंय का? कर मग. बाई माझ्या पिल्ल्याला पण वजन करायचं असतं. किती आहे का तुझं वजन? किती?
काय?
चालली पळून. वीराला चिकन खायचं होतं म्हणून असा मस्त मसाला बारीक केलाय. इकडे अजून चिकन पिवळं हे होतंय, थोडं हवा जाती. ती परत आली बाबू, परत वजन करायचं. बाई बाई
काय काय
त्याच्या पप्पाचं जसं चिकन फेवरेट आहे तसं वीराचं फेवरेट चिकन आहे. तर म्हटले मला चिकन खायचं, पण ते थंड व्हायना. थंड झाल्याच्या नंतर मी तिला घालेन, म्हणजे आधी कालवण टाकून देईन, मग तिला खाऊ घालीन, मग भाकरी बनवून. आलं आलं परत आलं, कॅमेरा चालू म्हणून पळून जाऊ आणि सारखे सारखे, नाही तर मला त्रास देते. परत वजन करते का? आणि ना आज फुल डेज बिझी ठेवलं वीराने मला, फुल डेज. कॅमेरा चालू असली का अशी थोडीशी शायनिंग मारते. आता आहे ना. आणि मिस्टर आहे शॉपमध्ये. आणि काल सकाळच्या व्हिडिओला एक कमेंट्स होती की ना, मी म्हटलं आता मिस्टर नाही शूट काढेन, आता मी नंतरच भेटन. म्हणजे त्याच्या त्या व्हिडिओ खाली होती स्टँड घ्या, तर सगळं आहे, ट्रायपॉड आहे. आता एवढ्या दिवसात चॅनल म्हटल्यावर सगळ्या वस्तू आहेच, पण मग तेच कुटाणा काढा, कॅमेरा लावा, हे ते, मग कंटाळा येतो. त्यापेक्षा असं वाटतं दुसरे काम होऊन जातं पटापट. आता ते थंड होत नाही म्हणून तोपर्यंत थोडा शूट काढते मी. आणि मग लगेच भाजी कालवण टाकणार आणि मग भाकरी कालवण उकळेपर्यंत काहीच नाही. हम्म, किती वजन आहे सांग ना मग.
पाच
पाच फक्त.
काय
<laughs> ती म्हणते पाच वजन आहे. तर चला आता ते गार होईल, मी भाजी टाकल आणि मग भेटू थोड्या वेळाने. बाय. आता शिवला पण वजन करायचंय. अगं बाई वीरा तर बघते किती वजन आहे. किती का बरं वजन शिव दादाचं? वीरू वीरू हा चार.
चार चार पण चार चार वजन आहे चार.
वीरा म्हणते तिचं पाच आहे, तू म्हणतो चार आहे.
आता तुझी कुठून आली वजन?
<laughs> वीरा तुझं किती आहे का?
एक ना
वीरू दोघांनी नसतं उभं राहायचं, एकेकाने जायचं राहायचं असतं.
एक ना
अगं मग त्याला उभं कस काय राहता येईल तिथं? तिला त्याला म्हणते तिथं उभं राहा.
तू इथं उभा राह, इथं इथं तू इथं उभं राह, ते चालत नाही ना मग आता चालतं.
हम्म हम्म चालतंय चालतंय. किती ग?
पाच.
पाच. आणि शिवचा चार.
माझी पाच, माझी पाच, तुझे तीन, नाही माझे तीन, तुझे पाच.
<laughs>
काय
काय काहीच नाही.
एक एक महिने.
केले असतील मी. प्रियंका आली भाकरी करायला गेली, मी गेलते मसाला आणायला शॉपमध्ये.
आणि तिला मी म्हणते लय दिवस झाले मी आज भाकरी केल्या नाही, आजच करू राहिले.
हा लय दिवसापासून प्रेग्नन्सी राहिला अजून संख्या. अरे बा आता पिवळं शिजलंय मस्त.
प्रेग्नेन्सी म्हणजे इकडं आल्यापासून.
हम्म मस्त अशी भाजी बनवली आज. आज काय सुक्क बिक्क नाही, आज आम्हीच बनवायला होतं.
आज आशून बनवलेली.
कशी झाली हो?
भारी.
लिंबू मिस्टरांना आवडत नाही म्हणून नाही घेतलं, नाही तर भरपूर लिंबू आहे आमच्या फ्रीजमध्ये.
हम्म.
चला.
आणि आज मम्मी त्याने सांगितलं का तू?
सांगितलं ना. तिथे घ्या ना. मम्मी सकाळी सकाळी आले वीरा सकाळी सकाळी
भांडे लावू नको.
काय आजीचे काम नव्हते करून दे.
एक तास अजून रडत होती सकाळची.
हा ना बाई.
भांडे घासायला जाऊ नको म्हणते.
आजी पाहिजे आणि आजी पाहिजे.
बाई, मी लग्नाला गेले होते, मी लग्नाला गेले होते.
आजीचं काम आहे.
हा, लग्नाला गेले होते. तोंड पण कशी पाहते.
पण निवळ निवळ घेऊन राहिले का वर पण.
हम्म.
कोण बोललं तुला?
कोण बोललं तुला? कोणी मारलं मला सांग बरं. कोणी कोणी मारलं सांग बरं बाबू. कोणी मारलं तुला? कोणी? तोंडच लय भारी पाहते का? हो,
जा आजीच्या हाताने खा मग एवढं तर.
चल, माझ्या हाताने खाणार आहे बाई आता.
जा.
चल.
काय नाही तर आजी परत जाईन कामाला मग.
हा, आता तिथं ऊन पाहिलं बसून खाऊ आपण. चल, तिथं उन्हात बसून खाऊ. चल भैया. हम्म.
आता बाळा बोलायला लागला आहे ना. कसं कशा हसत होता तू मावशी सोबत? कशा इकडं बाय ना. ही केस असले डोळ्यात जाता बाबा, मीरा दीदी सारखेच लय केस डोळ्यात जात्या लय. औ शिवदादा पाय काय करतो? शिवदादा काय करतो? काय करतो? आ लय गड गड हसते, लय गड गड हसती, लय गड गड हसती. अगं बाई, हा ग बाई, अच्छा गडगड हसती तू, असे गडगड हसती. कशी हसती? कशी कशी कशी? अच्छा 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 गडगड.